Amravati S R P F police भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एक टाकी A नळाने आठ तासात तर B नळाने सहा तासात भरते. जर दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले व दोन तासांनी A नळ बंद केला तर B नळाने उरलेली टाकी भरण्यास किती वेळ लागेल असा प्रश्न विचारलेला. बघा, पहिले काय दिलेलं आहे की एक नळ आहे A, मी पहिले जे नळ दिले आहेत ते लिहून घेतो. नळ A नळ दिला आहे, त्यानंतर B नळ दिला आहे आणि त्यानंतर दोन्ही नळ दिले आहेत. ठीक आहे. A नळाने टाकी किती तासात भरते तर आठ तासात भरते. B नळाने तीच टाकी किती तासात भरते तर सहा तासात भरते. आणि दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले. आता बघा, आता काय करूया, हे तास झाले. समजा टाकी काय धरायची आहे, टाकीची किती लिटरची टाकी आहे ते आपण पहिले काढून घेऊ. म्हणजे अंदाजित की यांची लसावी काढा. लसावी म्हणजे काय तर यांच्या पाड्यात येणारी आठ आणि सहा यांच्या पाड्यात येणारी पहिली संख्या. आठ आणि सहामध्ये पहिली संख्या कोणती ती आठ त्रिक चोवीस आणि सैंचोक चोवीस. मग हा चोवीस आलेला आहे. ही माना की एवढ्या लिटरची टाकी आहे. किती लिटरची टाकी आहे तर चोवीस लिटरची टाकी आहे. जर ही आठ तासात चोवीस लिटर भरते तर चोवीस भागीला आठ प्रत्येक तासाला किती भरत असणार आहे, तीन लिटर प्रत्येक तासाला पाणी टाकत असणार आहे. कोण तर A नळ हा प्रत्येक तासाला तीन लिटर पाणी टाकत असणार आहे. सेम तसाच B हा नळ चोवीस लिटरची टाकी सहा तासात भरतोय. चोवीस लिटरची टाकी सहा तासात भरतो तर प्रत्येक तासाला किती भरणार आहे तर चोवीस भागीला सहा म्हणजेच किती येणार आहे, चोवीस भागीला सहा संचक चोवीस, चार लिटर प्रत्येक तासाला पाणी भरणार आहे. आता काय दिलं आहे, जर दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले, आता दोन्ही नळ चालू केले म्हणजे हा प्रत्येक तासाला तीन भरत आहे, हा प्रत्येक तासाला चार भरत आहे. जर दोन्ही नळ एकदा सुरू केलं तर चार आणि तीन सात लिटर पाणी टाकणारे प्रत्येक तासाला. बघा, जर दोन्ही नळ एकत्र सुरू केले तर A नळ टाकणारे तीन लिटर प्रत्येक तासाला, B नळ टाकणारे चार लिटर, दोघे मिळून सात लिटर टाकणार आहे. दोघे मिळून ज्यावेळेस काम करतील त्यावेळेस एका तासाला सात लिटर भरतील. आता काय केलं, दोन्ही नळ सुरू केले व दोन तासांनी A नळ बंद केलाय. आता दोन तास तर दोन्ही चाललेत म्हणजे एकूण पाणी किती भरलंय, चौदा लिटर भरलंय. पहिले एका तासामध्ये सात लिटर भरलं, दुसऱ्या तासासाठी अजून सात लिटर भरलं म्हणजे एकूण चौदा लिटर पाणी भरलंय A आणि B मिळून. ठीक आहे. त्यानंतर काय म्हटलं की A नळ बंद केला. आता A नळ बंद केला, A नळाचा विषय संपला. आता कोण पाणी भरणार आहे तर B नळ पाणी भरणार आहे. किती टाकी राहिली आहे तर चोवीस टाकी होती, चोवीस लिटरची, चोवीस लिटरची टाकी होती. आता टाकी चौदा लिटर भरलेली आहे आणि टाकी उरली आहे दहा लिटरची. आता ही उरलेली टाकी, तर उरलेली टाकी B नळाने भरलेली भरण्यास किती वेळ लागेल, भरली उरलेली टाकी आहे किती, दहा लिटरची. आणि B प्रत्येक तासाला किती पाणी टाकत आहे, चार लिटर. B टाकत आहे प्रत्येक तासाला चार लिटर. प्र दहा लिटर भागीला चार लिटर प्रत्येक तासाला किती उत्तर येणार आहे, पाच छेद दोन, पाच छेद दोन म्हणजे किती, तर दोन एक छेद दोन लिटर सॉरी तास तास एवढा वेळ लागणार आहे त्यांना. दोन एक छेद दोन एवढा तास लागणार आहे, म्हणजे अडीच तास लागणार आहे. जर ह्याचं कन्व्हर्जन तुम्हाला येत नसेल तर बघा दोनने भाग द्यायचा कशाला, तर ह्या पाचला, तर बे दुनी चार, हा जो दोन आलेला आहे हा पुढचा दोन आहे चार, आणि जो एक उरला आहे हा डायरेक्ट वरती ठेवायचा, ही बाकी आहे, आणि जो छेदातला भाग असतो किंवा जो भाग दिलेला असतो तो डायरेक्ट खाली लिहायचा. एवढा तास म्हणजे किती, अडीच तास. ऑप्शन क्रमांक काय आहे दोन, हे तुमचं उत्तर असणार आहे. तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर बघा आपण जसं U P I, PhonePe, Google Pay मारतो तसाच क्यू आर कोड आहे, फक्त त्या वेबसाईटवरती न जाता क्रोमवरती जा, क्यू आर कोड स्कॅन करा, तुम्हाला डायरेक्ट माझ्या टेलिग्राम ग्रुपची लिंक भेटेल, तिथे तुमचे प्रश्न बिंदास पोस्ट करा. जर व्हिडिओज अवेलेबल असेल तर तुम्हाला नक्कीच पाठवला जाईल. सेम तसंच आपण एकोणसाठ रुपयाची मेंबरशिप चालू केलेली आहे, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील, म्हणजे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज इथे मी ऑफर करत आहे. तर त्यामध्ये इथे कसं एक एक व्हिडिओ मी फ्रीमध्ये अवेलेबल करून देत आहे, पण चॅप्टर वाईज व्हिडिओ म्हणजे तुम्हाला एखादा कन्सेप्ट एकदम डिटेलमध्ये शिकायचा असेल तर हा एकोणसाठ रुपयाला मेंबरशिपचे व्हिडिओ खालील क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही बघू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट करण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.